नमस्कार, स्वराज्य न्यूजमध्ये आपले सरचे स्वागत आहे. आज आपण इंदापूर या ठिकाणी बारामती नाक्यावर आहोत. दोनच दिवसांनी इंदापूर शहरामध्ये संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन होत आहे आणि त्या अनुषंगानं पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन असेल किंवा बांधकाम विभागाचं प्रशासन असेल, यांनी या पालखीच्या आगमनाच्या अनुषंगानं कशा प्रकारे तयारी केलेली आहे हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. माझ्या पाठीमागे बघू शकता, बारामती नाक्यावरती या विठ्ठलाची मूर्ती, सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी शिल्प आहे आणि हे शिल्प ज्या दिशेनं बारामतीवरून निमगाव मार्गे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी आल्यानंतर याच चौकामधून पालखी स्थळाकडे म्हणजे ITIच्या प्रांगणामध्ये एक दिवसाच्या मुक्कामासाठी पालखी जाते आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी सुंदर असं या नगरपालिकेच्या वतीनं शिल्प आहे, फार मोठं आकर्षण आहे आणि या ठिकाणी भाविक भक्त असतील किंवा वैष्णव असतील यांची दर्शनाला रांग लागलेली असते. तर आपण आता पालखी स्थळाकडे जाणार आहोत. त्या ठिकाणी कशा पद्धतीचं नगरपालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, बांधकाम विभागाचं प्रशासन असेल, यांनी कशा प्रकारे तयारी केलेली आहे ते आपण जाणून घेणार आहोत.